नाटकात यावं, यायला काय हरकत नाही, पण काय माहिती आहे, नाटक ही गोष्ट अशी ही अशी सहजासहजी होत नसते. त्यात फार कष्ट घ्यावे लागतात, मेहनत घ्यावी लागते.
महाराष्ट्र भूषण पुरस्कारानंतर आता पुन्हा एकदा ashok saraf sir यांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे, तो म्हणजे संगीत नाटक अकादमी पुरस्कार. आणि ashok sir आत्ता माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे सर लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. पुन्हा एकदा आणखीन एक पुरस्कार मिळाला आहे सर. कशा फिलिंग्स आहेत, काय वाटतंय?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे एक पुरस्कार मिळाल्यानंतर लगेच मला दुसरा पुरस्कार मिळतो आहे आणि हे फार मोठे मानाचे पुरस्कार आहेत असं मी मानतो. माझा आनंदाची गोष्ट एवढीच आहे की मला म्हणजे हे पुरस्कार म्हणजे ज्यांनी दिले त्या लोकांनी माझी आजवरची जी कारकीर्द आहे 50 वर्षाची, ती कुठेतरी रजिस्टर केली, कुठे अधोरेखित केली, याचा मला जास्ती आनंद आहे. कारण काय असतं, माणूस काम करत असतो, काम हे करत असतो, पण त्याच्या कामगिरीचं कोणी जर त्याला शाबासकी दिली तर ती लोकांपर्यंत पोचेल आणि लोकांना फार चांगलं ज्ञान मिळतं, त्याने लोकांना कळतं आहे काय ते. आणि मला तर म्हणजे त्याचा फारच मोठा आनंद झालेला आहे की या लोकांनी मला हा पुरस्कार द्यावा, हे माझ्या दृष्टीने फार अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
नक्कीच. पण ashok sir, एकतर आत्ताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार मिळाल्यानंतर जेव्हा संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला, कोणाकडून कळलं? पहिला फोन कोणाचा आला का निवेदिता ताईंकडूनच कळलं तुम्हाला?
नाही, हा फोन आता ते मला निवेदिताबाईंनी सांगितलं, पण ते त्यांना कोणाकडून आलं मला माहीत नाही, पण त्यांनी मला सांगितलं आणि तेव्हा मला कळलं की तो पण मिळालेला आहे. म्हणजे फार मानाचा मोठा आहे तो हे पुरस्कार आहे. आणि मला जे काय आधी मिळतं ते आधी माझ्यापेक्षा निवेदाबाईंना आधी कळतं. <laughs>
नक्कीच. बरं ashok sir, एकतर नाट्यक्षेत्रात उत्तुंग कामगिरी करण्यासाठी हा पुरस्कार मिळाला. आत्ताची नाटकं पाहता तुम्ही अजूनही वयाच्या 75तही तुमचं स्वतःचं नाटक अजूनही चालू आहे. काय सांगाल एकंदरीत नाटकाबद्दल की आणखीन युवा जी काही पिढी आहे त्यांनी नाटकात यावं आणि नाटक हा खरं तर बेस आहे अभिनय क्षेत्रासाठी?
नाटकात यावं, यायला काय हरकत नाही, पण काय माहिती आहे, नाटक ही गोष्ट अशी सहजासहजी करण्यासारखी गोष्ट नाही आहे. किंबहुना आर्ट ही गोष्ट, कला कुठली ही अशी सहजासहजी होत नसते. त्यात फार कष्ट घ्यावे लागतात, मेहनत घ्यावी लागते. नाटकामध्ये यायला काही हरकत नाही, तुम्ही नाटकात यश पण मिळवाल, पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही यश मिळवलं तर ते तुम्ही सस्टेन कसं, टिकून कसं धराल हे महत्त्वाचं ठरतं. बरं, नाटक या गोष्टीचा फायदा असा आहे की तुम्हाला सतत प्रयोग करत असल्यामुळे तुम्ही त्यात एकदम रुळून जाता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कळतं की इम्प्रोव्हाइज करायचा तुम्हाला चान्स मिळतो. कारण आज तुम्ही असं केलं, उद्या तुम्ही वेगळा प्रकार करून बघू शकता. सिनेमात तसं होत नाही, कारण एका सिनेमात एकदा केलं की छापलं गेलं ते. पण तुम्हाला हे वेगवेगळं करून तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला प्रगती करता येते. हे सगळ्यात नाटक या गोष्टीची महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमच्या याच्या बाबतीत असं झालं, आम्ही नाटक जे सादर करतो हे म्हणजे आता त्याचे 405 प्रयोग झाले एकंदर नाटकाचे त्या, आणि 405 प्रयोग त्याच ह्यानी चाललेले आहे, त्याच पद्धतीने चालले, त्याच स्पीडने चाललेले आहे, तोच संबंध, कुठेही फरक नाही. म्हणजे आम्ही ज्या टायमाला नाटक सुरू करतो त्याच टायमाला संपतं, संपतं ते अगदी त्याच टायमाला, कधी वाढले म्हणजे काय नाही. कारण की आमच्याकडे ॲडिशन घेण्याची पद्धत नाही आहे. तुम्हाला जे काय करायचं ते आधी करा, ॲडिशन घ्यायचे असेल तर आधी सांगा, हे सगळे प्रकार असल्यामुळे आम्ही वाटेल तिकडे आमच्याकडे फालतूपणा कधीच होत नाही. मुळात ते नाटक अतिशय इतकं सुंदर आहे चिन्मय मांडलेकरचं की ते नाटक एक फॅन्टसी असून सुद्धा एक वेगळाच प्रकार येतो. म्हणजे ते नाटक लिहायला निश्चित काहीतरी बुद्धिमत्ता लागते असं मला वाटतं, की ज्या पद्धतीचे त्यांचे डायलॉग्स आहेत आणि ते डायलॉग कसे बोलले गेले पाहिजेत हे जे त्यांनी लिहिलं ना, हे खरोखर फार छान आहे, अतिशय छान आहे. त्यामुळे काय होतं आहे, त्याचे प्रयोग आम्ही त्याच पद्धतीने साजरे करतो, पण त्यामुळे ते इतकं पॉप्युलर झालेलं नाटक ते म्हणजे आत्तापर्यंत आम्ही 400 प्रयोगापर्यंत पोचलो म्हणजे बघा.
पण सर, खरं तर बऱ्याच जणांना उत्सुकता असते की आत्ताची पिढी पहिले रिहर्सल करतात. आजही जेव्हा अशोक सर नाटकाच्या प्रयोगाला जायचं असतं किंवा नाटक सुरू करायचं असतं त्याच्या आधी रिहर्सल वगैरे हे सगळे प्रकार आजही होतात आणि साधारणतः जशी पहिली तुमची एनर्जी तशीच अजूनही आहे. रंगमंचावर पाहिली गेली तर प्रेक्षकही आजही ते नाटक बघितल्यावर ती एनर्जी त्यांना तुमच्यात दिसते. आजही तेवढेच रिहर्सल आणि तेवढंच हे सगळं होतं जेवढं पहिले व्हायचं?
नाही, हल्ली रिहर्सल्स आणि कोणी काही करायच्या भानगड पण काय असतं, प्रत्येकजण हा बिझी आहे नट, त्यामुळे काय होतं त्यांना बाकीची पण कामं असतात, त्यांना रिहर्सल करायला वेळ मिळत नाही. अगदीच जर मोठी एक 2 महिने 3 महिन्याची गॅप पडली तर एकदा बसून एकदाच फक्त बोलून सगळ्यांना डायलॉग हे करायला लागतं, पण तशी हे होत नाही. मी मात्र माझ्या प्रत्येक प्रयोगाची स्वतःची रिहर्सल करतो. हां, कारण काय विंगेमध्ये बसून मला जे डायलॉग्स बोलायचे आहेत ते डायलॉग मी एकदा परत एकदा म्हणतो स्वतःच, एकटाच मी म्हणतो, आणि त्यामुळे काय होतं माझी स्वतःची रिहर्सल मीच करतो.
ओके.
<laughs>
पण खरं तर हा नाटकासाठी हा पुरस्कार आहे अशोक सर. खरं तर अजूनही नाटक तुमचं चालू आहे. आजही जेव्हा प्रयोगाला जाता, महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला असेल तेव्हाही तुमच्या प्रयोगाला एक वेगळीच ती एनर्जी असते, ती एक ऊर्जा असते. आजही आज तुमचा प्रयोग आहे पुन्हा एकदा बोरिवलीमध्ये, आजही तीच वेगळी एनर्जी आहे आणि अर्थात प्रेक्षकांचं प्रेमही तुम्हाला लाईव्हली पुरस्कार मिळाल्यानंतर पण आणखीन वेगळं असतं की आपल्या माणसाला पुरस्कार मिळाला, आपण ज्याला इतकं बघत आलोय, आपला लाडका माणूस आहे, त्याला पुरस्कार मिळाला म्हटल्यानंतर प्रेक्षकांची भावना वेगळी असते. कसा रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला?
खरंच म्हणजे मला प्रेक्षकांचे मला कसे आणि कसे आभार मानू तेच मला कळतं. ही जी एनर्जी असते ना, जी एनर्जी हा तुमचा जोर झाला स्वतःचा, हा आपण म्हणजे किती किती ह्याने ठामपणे आपण करायचं, पण ही एनर्जी जी आहे ना ही मिळते ती प्रेक्षकांकडूनच मिळते. त्यांना जर आवडलं आणि त्यांनी सूचित केलं की तू करतोस तर चांगलं आहे, तर याच्यासारखी दुसरी मोठी एनर्जी नाही आहे. आणि आजपर्यंत मला ऑडियन्सकडून हीच एनर्जी मिळत आली आहे आणि त्यांच्या ह्याच्या बळावर मी आजपर्यंत उभा आहे.
पण अशोक सर, आणि खरं तर नाटकाची हीच खासियत आहे की लाईव्ह प्रेक्षक तुम्हाला इथून येऊन भेटतात आणि तुम्हाला प्रतिक्रिया देतात. असा एखादा किस्सा आठवतो का नाटकादरम्यानचा की खूप कोणीतरी आलंय आणि एक वेगळी प्रतिक्रिया देऊन गेली आहे जी मनाला भावली आहे? अर्थात खूप जण छान छान प्रतिक्रिया देत असतात, पण अशी लक्षात राहणारी अशी कुठली प्रतिक्रिया किंवा कुठल्या आजी येऊन भेटल्या किंवा लहान मूल येऊन भेटलं, अशी कुठली आठवण आहे एखादी?
नाही, तशी काय पर्टिक्युलर अशी कुठली आठवण नाही आणि असेल कधी ते आता मला काय आठवत नाही, कारण बऱ्याच वर्ष, कारण मी काय एका वर्षी मी एकच नाटक करतो, तर त्यामुळे काय मला बाकीचं तर काय लक्षात राहिलेलं नाही आता तेवढंसं.
बरोबर आहे.
पण प्रतिक्रिया एकंदर जनरली अशी असते की वा छान होतं, बघायला मिळालं ते फार छान होतं, आम्हाला फार अतिशय आवडलं, ही एक प्रतिक्रिया असते. आता ते माझ्यावरच्या प्रेमामुळे असते हे निश्चित मी समजू शकतो, कारण त्यांना माझ्याबद्दल अतीव प्रेम आहे या लोकांना. मला म्हणजे काही कळतच नाही मी काय बोलावं त्याच्यावरती.
नक्कीच खूप भारावल्यासारखं होतं आणि मला वाटतं अशोक सर की एखादी अशी प्रतिक्रिया मिळते तेव्हा आपल्याला एक वेगळी ऊर्जा येते. बरं, आणखीन एक असं की नाटकासाठी हा पुरस्कार असल्यामुळे नाटक एक वेगळं माध्यम आहे प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं. अशी कुठली नाटकं अजूनही तुम्हाला व्हावी अशी वाटतात एकंदरीत? कारण म्हणतात ना की अभिनेता हा कितीही कामाचा भुकेला असतो, कितीही वय झालं तरी. सो अजूनही तुम्हाला आणखीन कुठलीही गोष्ट करायची आहे आणि नाटक आणखीन कुठल्या गोष्टींनी आणखीन छान व्हावं असं तुम्हाला वाटतं?
काय आहे, नाटक तर अजूनही करावं असं वाटतं, त्यामुळे मी करेन पण काय सांगता नाही, पण मी एका वेळा मी एकच करतो, त्यामुळे माझ्या नाटकांची संख्या कमी आहे. पण नाटक ही निश्चित, कारण नाटक ही जिवंत गोष्ट आहे. स्टेजवर तुम्ही जिवंत राहून तुम्ही सादर करता लोकांना, ती फार म्हणजे अपिलिंग गोष्ट आहे स्वतःला तरी, की तुम्ही काहीतरी वेगळं करून दाखवता आणि प्रत्येक वेळेला तुम्ही ती करता. असं नाही की एकदा छापलं की तेच होतं, फिल्मसारखं नाही आहे. त्यामुळे ते तुम्हाला प्रत्येक वेळेला तुम्ही तिकडे हजर राहून तुमची सगळी एनर्जी, तुमचं जे काय कौशल्य ते तुम्हाला वापरावं लागतं तिकडे. कुठेही कमी पडता कामा नये की तुम्ही गेला तुमचा रोल गेला, हे ध्यानात ठेवावं लागतं आणि त्याप्रमाणे करावं लागतं. त्यामुळे मला हे करायला माझ्या अंगवळीच पडलं आणि मला अतिशय आवडतं ते करायला, की कुठेही हे कर, धागा सुटता कामा नये, कुठेही तुमची एनर्जी कमी वाटता कामा नये. कारण काय असतं, मी करत असतो, मी नेहमी करत असतो, पण समोर बसणारा प्रेक्षक हा नवीन असतो दरवेळेला आणि तो पैसे देऊन आलेला असतो बघायला. ह्याची जाणीव ठेवावी लागते कधी, की तुम्ही चाल ढकलपणा करून उपयोग नाही. ते लोक बसले ते पैसे देऊन बसलेत आणि तुम्हाला बघायला आलेत मुद्दाम तुमचं काम. मग त्यांची अशी फसवणूक मी माझ्या आयुष्यात मी कधीही करणार नाही.
आणि तुमच्या याच स्वभावामुळे खरं तर खूप प्रेक्षक जोडले गेलेत अशोक सर तुमच्याकडे. आणि मला वाटतं नाटकात हेच खूप इम्पॉर्टंट असतं की आपला आवडता माणूस त्यांना समोर दिसतोय म्हटल्यावर ते आणखीन खुश असतात. आणि अर्थात हा पुरस्कारांमध्ये आणखीन एक पुरस्कार तुमच्या खरं तर शिरपेचात रोवला गेलेला आहे. सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत अशोक सर, आणि असेच भरपूर काम करत राहा. आम्हाला अजून बरेच बरेच वर्ष तुम्हाला आम्हाला काम करताना बघायचं आहे.
हीच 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 जी इच्छा असते ती सगळ्या ऑडियन्सची हीच इच्छा असते जी आता तुम्ही सांगितली ती तीच मला पुरेशी आहे. मला आणि काय नको, त्यांनी फक्त मला हे द्यावी बस, प्रेरणा द्यावी जास्ती बस.
आणि ती आहेतच आणि त्याच आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत sir. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत पुन्हा.
Thank you, thank you very much. तुम्ही म्हणजे तुमचे भावना व्यक्त केल्याबद्दल thanks a lot, thanks a lot.